मित्रांनो माझ्या नमस्कार. बघा कसं आहे काय तुम्ही बघा चिंचणीमध्ये आलोय बरं का. तिकडं आमचं बघा चालू झालाय बघा निवद.
चालू नाही, संपलाय.
हा संपलाय, झाला लवकर केला म्हणायचं.
पाच वाजता
रात्रभर जागा आहे बघा. आम्ही किसनाबाई आंघोळ केली बघा, दीड वाजता केली असेल किसनाबाईवरनं.
दूध नाही आंघोळ केली ना, हातपाय धुत दोन आंघोळ होते.
हा दूध नाही वाजता, हा नऊ वाजता पण आता आंघोळ करायची.
आता पुन्हा नऊ वाजता करणार आहे दूध नाही.
तर इकडं आता बघा जळण बिळण विकत आणलंय बघा. इकडं सगळं विकतच यायला लागतं. ही घरनं आणली ती भांडी सगळी बघा. ही बैलगाडी आहे कशा चालली त्या रोडनं, काय दिसत नाही राव यात, पांढरं पांढरं सूर्यामध्ये चाललंय. तात्या मग काय चाललंय, कसं आहे काय बघितले का चिंचणी?
सूर्यफूल काय निवांत आहे बघा.
जिलबीचा आकडा दिसत आहे का?
चिंचली
आता रात्र होती, पण आता डबल एकदा जायचं दर्शनाला आम्हाला.
हा डबल जायचं आहे.
उजेडचं बघायला.
उजेडात.
अमोल भाऊच गाडी चालवून चालवून झोपलाय काय राव. निम्या रात्री सुद्धा माणसं सोडणार ती जी ती वडते. तात्या इकडे या, जी ती पूनम पूनम इकडे या, या इकडे सेल्फी करायचा या.
तुम्हाला का तुम्हाला म्हटलं नाही का? हा
लय गार लागते राव, इतकं बेकार गार लागते ना. निवांत बघा साईडला आम्ही येऊन इकडे बसलो, इथं गर्दी नाही काय नाही म्हणलं. गा जागा भेटणार हो आत आत गर्दीच मायधाळी, नुसतं चंगरा चिंगरी.
जागा भेटेना आम्हाला तिकडं. इकडं बघा बघा, आता उजडाय ऊन पडल्यावर झोपायला लागलं.
म्हणून काही गडी झोपा लागली, उजडायला आता झोपा लागली आता. म्हणून म्हणलं पाच सहा किलोमीटर लांब का होईना जर देवापासनं. मग तिथनं येऊन तुम्हाला सांगतो लांब इकडं इकडं दवाखान्यापाशी आपलं गाडी उभा केली आपलं आणि हे केलं बघा पटांगणाला आपलं निवांत म्हणलं.
पटांगण इथंच एवढं दिसलं आम्हाला. ती काढली होती एक हातरायला, ते चटई आणली तर.
हम्म आता गाडी लावायची इकडं आपलं इथं आणि पुन्हा आता जायचं बोल घेऊन.
आता ही भांडी राहू द्या, अशीच घेऊया खरकाटी, पाणी नाही.
पाणी नाही, पाणी आणतो की आणतो की.
कधी आणायचं होतं म्हणजे
अमोल भाऊ लगा पाणी आणायचं झोपला लागा. हा झोपू नको, देव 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 पावायचं नाही बघ.
जेव्हा झालंय मग आमचं हे आवरूया पटपटा.
कशी गडगड बांधली गार लागते म्हणून.
तात्याला बँकेत दिलं आणि तात्या बसली, तात्याने खांद्यावर आणली होती शारी.
मी म्हणलं तू झोपते बरं, तू जागली बरं का आज.
काळजात छान शिरली, ती पडली होती वैशी डाळ घालून इथं.
होय नाद आहे, नाद आहे, नाद नादाशिवाय काय नाही बघा. नाद झाला बघा तिचा.
बैलगाड्याच्या बैलगाड्या चालल्या त्या,
बैलगाड्या बघा सगळ्या प डांबरीने बघा हे
ह्यात नाही दिसत. अंधुक दिसते, धुकं पडल्यासारखं झालंय गारठ्याचं.
अंधोक दिसतंय सगळं इकडं. बघा ही घरं बिरं आहे ती बघा या साईडला अशी.
घर कुठली काहीतरी एकच आहे
नाही घरच आहे ती, घरच त्यांची अशी आहे ती.
भारी हाय पाय घर बांधते तिकडं.
मग
आपल्याकडची घर कसली पत्र्याची.
हम्म
काय
जळण एवढं उरतंय म्हणायचं.
हम्म
मी म्हणलो तर दोन किलो बघतंय, तुम्ही म्हणला पाच किलो घ्या. ती काय आहे फळ
फळं केली ती भातातली दिवाळीत.
देवा इथं काय देवा केल्यात बघा मित्रांनो. ते भाजायला चालू आहे इथं. आतनं बोटान तेल फिरवून लावत असतंय.
नाद पाहिजे हो, नादाशिवाय काय नाही. तेव्हा त्या साईडनं बैलगाड्या चालल्या त्या.
गाणी लाव.
गाय मी धावतोच, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जातो रस्त्याकडं.
एक थांबले बैलगाडी, बैल दमले.
तुम्हाला सांगतो त्या बैलगाड्याला लाईटी रात्री आम्ही येताना बघितलं, बैलगाड्यातनं लाईटी, बैलगाडी चाकाशनी लाईटिंग सगळं खेळवलंय त्या दोस्तांनी. कसलं म्हणजे नाद म्हणायचा. कोणी टांगा आणलाय, कोणा गाडी आणली त्या, कोणी घोडी झोपली ती, कोणी बैल शेंब्या बिंब्या घालून नुसतं जबरदस्त नाद पाहिजे हो. नादाशिवाय तुम्हाला सांगतो मित्रांनो काय नाही, नाद असलं का सगळं होतंय बघा. आणि देवाला आलं का थंड बिंड काय वाजत नाही. आम्ही रात्री दोन वाजता दीड वाजता बघा आंघोळ केली मस्तपैकी कृष्णाबाईला. नंतर पुन्हा भेटीसनी जाऊन आलो. जुनं डेरं नवं डेरं देवस्थान ही सगळं देव नारळ ही फोडलं सगळीकडं. बघा तिथं आपली गाडी उभा राहिली बघा त्या साईडला. तिथनं आता इकडं आलो रस्त्याकडे, म्हटलं तुम्हाला दावा जरा रस्त्याचं. मामा कुठलं गाव?
कोल्हापूर.
कवलापूर. बघा हे मामा कवलापूर जायचं बघा. बघा हे मामा कवलापूर जायचं. नाद पाहिलं का, नाद असल्याशिवाय काय नाही बघा. बरोबर आहे ना मामा? आत्ताच्या तरुण आणि बघा तिथं तर काय कसं आहे मग, बरं आहे काय?
नाद पाहिजे.
बरं आहे काय?
काय बरं आहे, हा एक नंबर आहे बघा.
बरं आहे काय? हा हा वासर घेऊन आलाय आयला.
आलो जेवायला वासरी घेऊन. हा
पर वासर जाम सांभाळली बरं का तुम्ही.
होय.
नादा शेवट काय नाही बघा. काही डांगा आहे बघा एवढा एवढा, वैरण बिरण सगळं ह्यात केले, बादली बांधली त्यात सगळं त्यांचं गबाळ आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो होतंय बघा. तिथनं इकडं आता ही सगळं खुर्ची रोडच आहे बघा इकडं. पाठीमागं अजून सुद्धा गाडी येते त्या. आज आज लय गर्दी, रात्रभर गर्दी अशी होती, लय गर्दी, सगळी बैलच. तरी रस्ता अजून तर पातळ आहे. सगळ्यात गर्दी उद्या आज संध्याकाळपासनं रविवारपर्यंत लय गर्दी तुम्हाला सांगतो, अफाट गर्दी.
पाच मिनिटं लगेच तुम्हाला पत्र करायला.
अरे मला माहित आहे, अंदाज घालणार अंदाज
अहो अंदाज गावायला काय, आपण अंदाज करायला लागतो बाबा किती वेळात किती गाड्या येते या काय करते त्या.
तर रामभाऊ गाडी
बघा एरिया कसा दिसतोय बघा.
काय रामभाई गाडी उशीर गेली नाही मग
डोळ सुजलेत माझ सुद्धा रात्रभर जागून जागून तुम्हाला सांगतो.
कुठं तर काय रामभाई गाडी त्याला फोन लावायची आधी.
झोपच नाही आज डोळ्याला, कसलीच झोप नाही.
तुम्ही आपण.
सूर्य आता बघा हे उन्हामुळं तुम्हाला सांगतो कसं होतं या. बघा बैल आली बघा, तो ती बैल कसं शेंब्या बेंब्या घालून नादाशिवाय काय नाही बघा. कशी दंड्या दंड्या बैल आहे ती बघितले का? अ गाणी बिणी लावून नसते. राम राम. नाद पाहिलं बघा, नादाशिवाय काय आहे बघा. गाड्या मागणं गाड्या येते त्या. नाद पाहिजे हो, नादाशिवाय तुम्हाला सांगतो काय नाही. किती जरी काय केलं नाद पाहिजे एखाद्या माणसाला, त्या गोष्टीचा नाद पाहिजे. देवा देखाचा कशाचा पण असू द्या, नादाशिवाय कुठलं काम होत नाही बघा. तर मित्रांनो कोण कोण आलाय चिंचणीत? झालं का कोणाचं भेट बीट? भेटीला जाऊन आला का तुम्ही? ऊसाचं गोराळा येतं बघा इकडं, काय तर हे दगड बिगड इकडं पडले सगळं इकडं. जिकडं बघल तिकडं माणसंच बसती ती. काळजी घ्या, यात्रा मोठी आहे, सगळ्यांनी काळजी घ्या. गर्दी आहे, लहान लेकरांनाही सांभाळा. आम्ही आणून आणले, आम्ही आणून झोपले गाडीत आता. गडी पण झोपले बघा. का करायचं बघा, जागून जागून हे होते म्हणून झोपले बघा निवांत. तर चला,
ताई बी जाऊन झोपली.
काय पिन झोपली जाऊन डोळं पेंगायला लागले.
डोळं पेंगायला.
तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.